मी आणि माझा आजा असं म्हण. सोड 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 सोड. गेला मस्त.
सुभाष, काय टेन्शन आहे? नाही ना? काय सिक्स मारायचं आहे, जवळ आहे.
पहिला बोला पहिला.
अरे जवळ आहे, जवळ. तो बघ हा ले तीनला चार, तीनला चार पाहिजे.
लागले तरी दोन होणार.
आणि नवनाथ आहे स्ट्राईकला. पोरं सगळी नाही नाही टेन्शन दूर करणार नवनाथ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज रविवार आहे आणि आज आहे गटारी. गटारी अमावस्या आहे आज. तर आज पावसाचं वातावरण पण आहे, पण आता मी चाललो आहे थोडं क्रिकेट खेळायला. आमची एंट्री आहे वाडीची. ह्या टाईमला रबाळ्याला आहे, सो रबाळ्याला जाऊया आणि आपल्या वाडीतले अजून प्लेयर वगैरे येणार आहेत, सो मित्र वगैरे बघायला भेटतील. मागच्या मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण पहिली ट्रॉफी मारली होती आपल्या वाडीच्या नावाची. पहिली ट्रॉफी आली आपल्या वाडीमध्ये. सो आज चाललेलो आहे. तर बघूया, आपल्या दोन एंट्री असणार आहेत वाडीच्या. पोरं जास्त झालेत खेळणारे, तर मग पोरं बोलले अजून एक एंट्री करूया आणि आपण पण खेळूया, म्हणजे दोन दोन टीम असतील. तर बघूया एक तरी ट्रॉफी आली पाहिजे या टायमिंगला आपल्या वाडीच्या नावाची. तर चला जाऊया मैदानामध्ये, बघूया. ह्या टायमाला रबाळ्याला जायचं आहे. बघूया आता कोण कोण आहेत आज. रबाळ्याला आलेलं आहे आणि हे इकडे आहे रबाळ्याचं रेल्वे स्टेशन आणि हे सगळे फंटर लोक आता आलेले आहेत. पाऊस आहे आज, पावसाचं वातावरण आहे आणि पहिल्यांदाच भिजला ना तर गारटणार मग नंतर. मग आधी भिजणार नाही. मी छत्री वित्री आज आणले, त्या दिवशी जाम गारटलं होतं. विकी पण आलाय आज. विकी आज आलाय खेळायला. अजून पुढे अर्धे पोरं चालतायत. तो आमची दुसरी टीम आहे, त्याचा राऊंड आहे एकचा. अजून अर्धे पोरं थोडे लेट लेट येतील, बघूया. आणि पहिलाच आमचा राऊंड आहे, म्हणजे टुर्नामेंट ओपनिंगचा पहिला राऊंड आमचा आहे. तर उद्घाटन सामना आहे, नारळ फोडायचा आहे. चला, तर सेक्टर आठला आलो आहे आपण आणि ह्या ग्राउंडमध्ये आजच्या ह्या टुर्नामेंट होणार आहेत. सिमेंट पिच आहे, ह्या सिमेंट पिचवरती मॅच होणार आहेत आज. आणि पहिलाच राऊंड आहे आपला ओपनिंगचा. आणि पावसाचं हे जबरदस्त असं वातावरण आहे आणि आज पाऊस पडल्याशिवाय काय राहणार नाही. आला, हा बघा, आला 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 आला. आजच्या टुर्नामेंटचे आयोजक प्रदीप तलेकर. हो साहेब नमस्कार. <laughs> पावसाळी टुर्नामेंटसाठी सगळी पोरं आज जमा झाले आमच्या गावातले आणि पिरंदवणे निवयवाडीतली आज ही टुर्नामेंट पूर्ण ऑर्गनाईज केले. सचिन भाऊ हो.
अरे नको आणू इथले तू शोधीसपर्यंत इकडे खोबरं वाटून झालं.
आजच्या टुर्नामेंटचे आयोजक पिरंदवणे निवयवाडी. आज ही पूर्ण टीम आहे. आज पावसाळी टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आहे सगळ्यांनी. आणि पहिला तर नाणेफेकीचं होईल ना, आपण नारळ वगैरे सगळं फोडून वगैरे घेतलेलं आहे, तर मॅचला लवकर सुरुवात होईल. बरोबर आज बरोबर सगळं टायमिंगवरती होईल ना? टायमिंगवरती आज साडेनऊचा टायमिंग होता, पण थोडं मागे पुढे होतं आहे. बाकीच्या टीम पण यायच्या बाकी आहेत अजून. तर चला आज एन्जॉय करूया क्रिकेटचा, पावसाळी क्रिकेटचा एन्जॉय घेऊया. पहिला सिक्स गेला आहे, असंच मॅचला पण लागले पाहिजे आपले, तर आपण फायनलपर्यंत पोहोचू. कोण जिंकला? अच्छा, चांदेवडेवाडी कर्जू येतले ना, मस्त. ऑल the best. Decision लवकर कळवा. नवनाथ आहे, नवनाथ आहे इकडे. आज आमचे आम्ही दु दुसरी टीम, जे पोरं खेळायला ज्यांना भेटत नव्हते ना, त्या लोक मिळून आम्ही ही दुसरी टीम टाकले. आमची दुसरी दुसरी आहे ना आमची दुसरी एक, जे आम्ही रेग्युलर खेळतो ज्या टीममधून, त्याची एंट्री लेट आहे, एक वाजता एंट्री आहे. सो थोड्याच वेळात सगळेजण येतील. तोपर्यंत पहिलाच राऊंड होता, त्यामुळे आम्ही जेवढे खेळणार होतो तेवढे जण आलेलं आहे. आणि सगळेजण पहिली मॅच जिंकून घेऊ, आहे की नाही? सगळेजण बॉलर पण नवीन आहेत, टुर्नामेंटला नवीनच आहेत सगळे बॉलर, बॅट्समन पण ओपनिंगला सगळे नवीन जाणार आहेत. पण ठीक आहे, चालेल, एन्जॉय घेऊया क्रिकेटचा. आजच्या मॅचमध्ये हे सगळे खेळणार आहेत, सगळे नवीन चेहरे आहेत. <laughs> मजा करू जरा. सुभाष, काय टेन्शन आहे? नाही ना? काय सिक्स मारायचं आहे, जवळ आहे.
पहिला बोला पहिला.
अरे जवळ आहे, जवळ. तो बघ, हा लेगचा जवळ आहे एकदम. हा बघा, हा स्टेज आहे ना, तो सिक्स आहे. सुभाष इजी मारेल. एक तरी बघायचं आहे तुझ्या बॅटमधून. काय डिसिजन दिला की नाही? हा घ्या काय ते घ्या, पण ह्या पावसाच्या आधी घ्या काय ते.
दोन ए दोन येतात रे, दोन येतात राखी सोड. हे गेला ए. हा नको नको. हे नाही नाही. ए दा ये दा दा. गेला गेला. Batting batting.
ए, धाव धाव. ए भाई उतार. ए डबल येऊ दे, डबल येऊ दे. ए धाव ना यार, धाव ये, धाव ये, धाव ना यार. ए धाव ना, तिसरा पण यार. ये धाव, दोन येत, ये दोन धाव, ये दोन धाव. सोड तू, ए बाबा सोड, सोड तू, ए सोड. बस बस बस, शायद तुझ्याकडे घे.
हे आजच्या बाजूला एकला सहा.
फर्स्ट मॅच विन झालेला आहे. पहिल्यांदाच एंट्री टाकली होती दुसरी टीम, पण जबरदस्त. आणि अशीच आपली दुसरी पण एक टीम आहे, ती पण गेली पाहिजे पुढे मस्तपैकी.
ते दुसरे ते ते चांदिवडे ते दुसरे
आज आज फायनलला आज फायनलला दोन्ही पण आपल्या टीम गेल्या पाहिजेत.
तुमचा बाबूचा कोण तो मेवना.
एक टीम आमची ए ए ग्रुपमध्ये आणि बी ग्रुपमध्ये दुसरी टीम आहे.
वाडी मारे कुठे आपण गेलोय
मजा येते यार ह्या टुर्नामेंटला. जेव्हा पहिली मॅच विन होतो ना तेव्हा आपण मॅचमध्ये येतो, मजा येते. अरे राहुल, आता दुसऱ्या टीममध्ये जे खेळणार आहेत ना ते आता सावकाश सावकाश येतील, कारण एकचा राऊंड आहे म्हणून आम्ही फक्त आलो तर नेमकेच आलो होतो, जेवढे खेळणार होतो तेवढे. पण सक्सेसफुल पहिलाच बत्तीस रन करायचे होते समोरच्यांना तीन ओव्हरमध्ये. सो आणि सुभाषनी, ए सुभाष कुठे आहे?
चांगला झालेला.
सुभाष कुठे गेला? कुठे गेला? सुभाषने ओव्हर टाकली शेवटची, चौदा पाहिजे होते सहा बॉलला. सो ओव्हर मस्त काढला ना त्याने. शेवटच्या एक बॉलला सहा रन पाहिजे होते. मी बोललो सिक्स वगैरे मारतोय की काय, कारण हे हे बॉलर वगैरे आहेत ना सगळे, आजचे जे ओव्हर टाकले ना टुर्नामेंटसाठी फर्स्ट टाईम ओव्हर वगैरे टाकले ह्यानी, तर मस्त. कारण जेव्हा आपण टुर्नामेंटला ओव्हर वगैरे टाकतो ना त्या टायमिंगला थोडं घाबरायला होतं, त्यामुळे व्हाईट नो वगैरे हे पडतात आणि बॅट खाली पण बॉल जातात. पण चांगल्या ओव्हर टाकल्या सगळ्यांनीच आणि मस्त आपली टीम विन झालेली आहे. अशीच आपली दुसरी पण टीम विन झाली पाहिजे. सो खूप मजा येईल आज. सकाळचा जरा पोटपूजा चालू आहे. नाश्ता भजीपाव, वडापाव, भजीपाव आमचा फेवरेट आहे <laughs> एनी टाईम. तू काय घेतलंय? वडापाव राखण पॅटीस घेतला नाही, मोठा आहे ना. हे एवढी जाड मिरची, हा नाचायला होईल नाचायला.
आबा इकडे पॅटी झाला.
इथे पॅटीस आलाय, मस्त आहे इथे नाश्ता करण्यासाठी. सगळं हे लाईनीच आहे इथे. चहा वगैरे, चहा नाश्ता, इडली सांबार वगैरे भेटतो वाटतं इथे. पाऊस बघा कसला आलाय, जबरदस्त मुसळधार पाऊस. आणि आज अमावस्या आहे तर पाऊस पडणारच आणि आम्ही भिजणार नाही. लास्टला एकदम कुडकुडायला होतं इथे, भिजणार नाही, छत्रीत राहणार. अजूनपर्यंत सुका आहे. मॅचच्या टायमिंगला पाऊस आला तर एक वेगळी गोष्ट आहे, त्या टायमिंगला भिजू, पण असं नाही भिजणार. खूप थंडी लागते ह्या पावसामध्ये आणि आजारी पडण्याचे पण चान्सेस असतात, पण आम्ही भिजणार नाही. मस्त नाश्ता झाला आता. आता जाऊ जरा, सेकंड राऊंड आपला चालू होईल आता थोड्याच वेळात. तो जसं बॉल टाकतो ना त्या टायमिंगला
नमस्कार मित्रांनो, तर आपण इथे आलेला आहे खेळायला. आपल्यासोबत आहेत युट्यूबर रमेश गेवडे.
हलवू नको लवड्या.
बघूया, आपली आता मॅच सुरू आहे. आपण आहोत आपण आपल्या नानासोबत.
बावन
आपल्या वाडीतला पोरगा आहे रणजित गेवडे. स्कोर स्कोर बघतोय आज.
स्कोर काढ, स्कोर कार्ड लिहितोय, बघतोय नाही मी आज.
स्कोर आपलीच आपलीच कमिटी आहे,
स्कोर काढ, स्कोर काढ.
स्कोर कार्ड
आपलीच कमिटी आहे, त्याच्यामुळे स्कोर बघतोय. नीट बघा रणजित, वाढवू बिडू नको, आपली मॅच आहे आता.
हा बरोबर बघ.
वाईट होता रे. एवढं शिव्या खालतो.
शाबास, चल चल, दोन दोन प्रतीक तुझा, प्रतीक तुझा, प्रतीक जा, प्रतीक जा, प्रतीक जा, प्रतीक जा. शाबास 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 यार, शाबास. चल चल चल, आबा आला बघ, आबा आला, आबा आबा.
संकेत दादा आपल्यासोबत.
इकडे आमचे नरेश गेवडे.
संकेत दादा, तुझं काय म्हणणं आहे सांग ना टीम सोबत, आपल्या टीम
आमचे आमचे काय नाही, जिंकणार, बॅटिंग होणार एक नंबर, जिंकणार टीम जिंकणार.
बॅटिंग होणार. तुला कॉन्फिडन्स आहे की नाही? पण
मला माझ्यात आहे, हाय जिंकणार.
तुझ्यात नाही रे, आपल्या टीममध्ये. फर्स्ट इनिंग संपलेले आहे आता. आता मनीष भामटे आलेले आहेत बॉलिंगसाठी आणि उभे उतरलेले आहेत अमित गेवडे.
दोन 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 दोन.
सोड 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 सोड.
राकेजा राकेजा
राखेदा सोड, राखेदा सोड, तू सोड सोड.
अबे थोडे ए अम्या रनिंग ठेव, रनिंग ठेव.
हे शॉर्ट शॉर्ट शॉर्ट.
जा डबल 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 जा. थांब थांब थांब, नाही नको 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 नको.
हे राखेदा सोड, राखेदा धाव ना तू.
हा मस्त, वेल रनिंग. हा
राखेदा सोड, राखेदा सोड. हे राखेदा ये. रमेदा सोड, रमेदा सोड, रमेदा सोड, सोड सोड सोड, धाव धाव.
आता नाही, पहिल्या मॅचला आणि आपला तिसरा.
मी आणि माझा आजा असं म्हणतो.
हा, गेला गेला गेला, मस्त मस्त.
हे व्हिडिओ काढली का?
हम्म. हा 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 एक आहे. गेला. जा
दोन दोन.
जा जा जा. हा मस्त. तो होताला कोण बॉलर आहे? हा नाही तर बॅटअप देतोय बघ. घे.
अरे पाठी कुठे मारतोय?
अरे
आई सर, आता बॅट्समन ऑलराऊंडरचा रोल आपला हे करतोय.
सात आहे, जास्त नाही आहे. हा घे.
धावा मारलेला आहे.
उडन.
तीनला चार, तीनला चार पाहिजे आणि नवनाथ आहे स्ट्राईकला. पोरं सगळी नाही नाही टेन्शन दूर करणार नवनाथ. शॉट यार नवनाथ, पळ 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 विकी पळ यार, नको नको नको, राहा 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 तू स्ट्राईकला. विकी मारतोय विकी. हा चल पळ पळ पळ. एक दोन पाहिजे, दोन. नवनाथ सोड, नवनाथ सोड, चल. हा चल, एक बॉल एक, एक बॉल एक, एक बॉल एक. विकी एक बॉल एक पाहिजे आणि विकी आहे स्ट्राईकला. बघूया आता. <laughs> समोरची टीम पण आपल्या वाडीतलीच आहे.
बॅटिंग यार, बॅटिंग.
बॅटिंग आहे विकी. बॉलवर जा विकी. फुल फिल्डिंग, एकदम फिल्डिंग जवळ आले. एक बॉल एक पाहिजे.
हे धावायचं नाही.
हे पळ या ना. हा पोचलाय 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 पोचलाय. मस्त विकेट, क्लिअर पोचलाय. अरे डाय मारले. सगळे नाराज झालेत. एक बॉल एक रन. इझिली पोचलेला, पण काय डिसिजनमध्ये काय झालं काय माहिती नाही, पण विन होतो यार आम्ही. खूप वाईट वाटते. एक बॉल एक रन, मॅच गेली. ठीक आहे, चला अजून आपली दुसरी एंट्री आहे तर ती बघूया. आपल्या वाडीची दुसऱ्या टीमची आता आता टॉच उडालेला आहे. सो आत्ता फिल्डिंग आहे आपली आणि ही तरी टीम पुढे गेली पाहिजे. एक टीम आहे ती फक्त एक रनासाठी थोडी वाचली. <laughs> एक बॉल एक रन. पण ही तरी आता लास्ट फायनलपर्यंत तरी पोचली पाहिजे. हा फर्स्ट राऊंड चालू आहे आता, आता चालू होतोय. सो पहिली फिल्डिंग आहे. टॉच जिंकून फिल्डिंग करण्याचा प्रयत्न केला. ए मस्त यार बॉलिंग, काय बॉलिंग टाकली बाबा. हा जिंकले ना?
जिंकलं.
किती रन मारले होते?
त्यांनी तीच मारला.
तीस ना? मस्त. फायनल फायनलपर्यंत जा बाबा.
Thank you.
All the best. Tu fielding कर रे, फिल्डिंग कर, फक्त कॅच सोड तू. स्कोरर बघा रणजित आहे. हे बघा श्री गांगेश्वर क्रिकेट टीम.
साई नाही लाईव्ह.
नाही नाही तू हे आयोजक श्री गांगेश्वर क्रिकेट टीम पिरंदवणे निवयवाडी. हे बघा असं हे स्कोर स्कोररचं काम करतोय आज आपला रणजित भाऊ. साईडला प्रसाद आहे, प्रसाद घेवडे. आणि आपल्या आता मॅच चालू होते. पम्यादा ओव्हर टाकतोय. हा कोण सनगर आहे बॅटिंगला. कॅच आहे, पकड ना यार, ये ना पळत. ओ बॉलिंग यार, डी आहे डी आहे. बंटीनी मस्त आहे ना, आता एक विकेट काढले. हो दुसरा आपा संको catch, throw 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 throw. हा डायरेक्ट.
पावसाळी क्रिकेटचा आनंद ह्या पावसामध्ये. आणि डी आहे डी आहे डी आहे. किती झाला?
बत्तीस.
बत्तीस. तेहतीस करायचे आहेत ना? तेहतीसला विन आहे. तीन ओव्हरमध्ये तेहतीस रन बनवायचे आहेत. बत्तीस झालेत. पहिला बॉल टाकलेला आहे. तेहतीस करायचे तीन ओव्हरला.
मेंबर मधलं एक आहे ना खानदान त्याचं.
शॉट यार. गेला गेला. नाही, चार आहेत, चार आहेत नाही का?
घसरण झालेलं
नाही मार.
मारेगा.
शॉट यार, हेच खेळायचे तुला.
भारी भारी, दोन्ही शॉट आहे.
हा हाच खेळायचा आहे. शॉट यार संकू. गेला रे, बाहेर गेला. सिक्स आहे. Lovely shot. किती वाजे?
दोन ला तीन.
दोनला तीन. दोन बॉल तीन रन. संकून सिक्स मारला पाहिजे. पळून पण येत आहेत. इझी आहे मॅच. ह्या बॉलवरती मॅच आहे. हा चल, पळ पळ पळ. संकूया संकूया. हा या या या. हा जा विनायक पळ. एक बॉल दोन रन पाहिजेत. एक बॉल दोन.
कमिटीवाले सिरियस उभे झाले आता बघायला.
संकू आलाय स्ट्राईकला.
एक कमिटीला पुढे होते.
<laughs>
Committee very important. Batting
shot यार, पळ पळ पळ. शॉट यार, कॅच पकडला. शट, हातात मारला.
कमिटीने सपोर्ट नाही केला आम्हाला.
आज वाडीतली पोरं किती आलेत खेळण्यासाठी. रविवारचं क्रिकेट, संडे क्रिकेट. इकडे नवनाथ आहे आणि सगळे आता दोन्ही पण टीम आमच्या दोन्ही पण टीम आमच्या बाहेर गेल्यात. सो आता आम्ही जातोय. पहिली नेक्स्ट टाइम क्रिकेट आहे ते हारजीत होत असते. सो जेवढ्या पण आता टीम आहेत पुढे जातील त्यांना बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा. ट्रॉफी घेऊन जाणार मस्त. संध्याकाळी फायनल होईल. सो फायनलपर्यंत नाही थांबणार. आता निघूया जरा घरी. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सो चॅनल चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. क्रिकेट खेळायला आल्यानंतर ना मस्त वाटतं जरा, रविवार रविवारसारखं वाटतं. चला बाय बाय.